सर्व भाज्या वाटीच्या प्रमाणामध्ये घेतल्या आहेत. आता कढईमध्ये ओला हरभरा, पावटा आणि वाटाणा चांगला डाग पडेपर्यंत तरतर भाजून घ्यायचा आहे. ही सर्व सामग्री भाजल्यावर मिक्सरमधून किंवा खलबत्त्यामधून ओबडधोबड वाटून घ्या. गरम झाल्यावर पाव टीस्पून राई, पाव टीस्पून जिरे घालून जाडसर वाटलेला हरभरा, वाटाणा, पावटा घाला. याच्यात पाव टीस्पून हळद पूड घालून चांगलं परतून घ्यायचं आहे. हे थोडंसं बाजूला सारून याच्यात 2 चमचे पांढरे तीळ घालून तेलात चांगले परतून घेतले. नंतर याच्यात घेवडा, कांद्याची पात, वांग्याचे काप, गाजराचे तुकडे, कच्ची बोरं आणि चाकवताची भाजी घालून चांगलं मिनिटभर परतून घेतलं. मिनिटानंतर 2 चमचे तिखट मसाला, टीस्पून धनेपूड, 1 टीस्पून गरम मसाला घातला. ओलं खोबरं, लसूण, अद्रक यांची पेस्ट घालून भाज्या चांगल्या मसाल्यामध्ये परतून घ्यायच्या आहेत. नंतर आवश्यकतेनुसार गरम पाणी ओता, चवीनुसार मीठ, वरून ताजी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. भाजीला उकळी आल्यावर मोठे 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घातलं. नंतर झाकण लावून 15 मिनिटे भाजी शिजवून घेतली. छान अशी चमचमीत bhogichibhaji बनून तयार आहे.